आजच्या विषयाचं नाव आहे अंदमानामधील स्थानिक लोकांच्या काही प्रथा. काय ते बघूया. अंदमानमधील स्थानिकांच्या प्रथा निसर्गाशी जोडलेल्या आहेत, जिथे थेट अंदमानी जारवा, ओंगे आणि सेंटिनलीज सेंटिनलीज यासारख्या जमाती शिकार, मासेमारी आणि जंगलातून अन्न गोळा करण्यावर अवलंबून आहेत. तर निकोबार तर निकोबारी लोक समुदाय तयार करून राहतात, ज्यात सामूहिक मालकी, नृत्य, संगीताचे सण, नारळ आणि डुकराचे पालनपोषण आणि मातीची भांडी व हस्तकला यासारख्या परंपरा आहेत. परंतु जारवा आणि सेंटिनलीज गट बाहेरील लोकांपासून दूर राहतात आणि संरक्षणाची गरज आहे असे समजतात. पुढे बघूया मित्रांनो. अंदमानामधील मूळ लोक नॅग्रिटो वंशाचे आहेत. मलायामधील सेमंग, फिलिपिन्समधील आयटा या सिमोनमधील वेद लोकांशी त्यांचे साधर्म्य आहे. जारवा, ओंगी, सेंटिनेली व शॉम्पेन या त्यांच्यापैकी प्रमुख पोटजाती असून त्यांच्यामध्ये रोटीबेटी व्यवहार होतात. टोळीच्या प्रमुखाकडे न्यायनिवाडा, नेमणुका वगैरे गोष्टी असतात. घुमटासारखी घरे, धनुष्यबाण, भाषा, स्त्रियांचे पोशाख व दागिने या बाबतीत जरी साम्य असले तरी प्रत्येक जातीची खास अशी वैशिष्ट्ये आढळतात. उष्ण हवामानामुळे लोक लज्जा रक्षणापुरती झाडाची पाने वापरतात. ते अत्यंत कौशिक ते अत्यंत शोषिक असून त्यांचा रंग काळा व कातडी तुकतुकीत असते. त्याच्या बुद्धीची वाढ विशेष झालेली आढळून येत नाही. रानमांजर, कासव, मासे, किडे, कंदमुळे, नारळ, मध हे त्यांचे खाणे आहे. अंदमान निकोबार बेटावर लाकूड मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने त्याचा वापर घरे, नौका वगैरेच्या बांधणीत होतो. यातूनच लोकांचे सुतारकामामधील नैपुण्य दिसून येते.
जोड नौका व जमिनीपासून उंचावर बांधलेली गोलाकार घरे ही खास वैशिष्ट्ये. नित्योपयोगी लहान कुऱ्हाडी, डाह तयार करण्यात लोहारकामातील कौशल्य दिसते. लोक वेतापासून सफाईदार व मजबूत टोपल्या बनवितात. नारळाच्या शाखा व पाने यांच्या बारीक पट्ट्यांनी चटया विणतात. तिरंदाजीसाठी वा शिकारीसाठी आडव्या दांड्यावर बांधलेली चापाची धनुष्य बनवितात. रंगीत व नृत्य पारंपरिक असते व बहुधा प्रत्येक उत्सवा समारंभासाठी ठराविक असते. प्रादेशिक संगीत एकसुरी व कंटाळवाणे असते व नृत्य अगदी सामान्य असते. या प्रदेशातील पुरुषांचा प्राचीन पोशाख म्हणजे सिंहाच्या कातड्याचे कमरेला बांधावयाचे किमान वस्त्र होय. स्त्रिया प्राचीन काळी गवती झगे वापरीत. हल्ली हे पोशाख फारसे वापरात नाहीत. मात्र गवत व रंगीत कापड यापासून बनविलेल्या टोप्या अजूनही वापरतात. पादत्राणे फक्त विशेष प्रसंगी वा प्रवासादरम्यान वापरली जातात. पुढे बघूया मित्रांनो, अलंकार व प्रथा काय ते बघूया. हे लोक दुःख, आजार, आनंद, कौमार्य वगैरे व्यवस्था दर्शवण्यासाठी अंकाला अंगाला विशिष्ट तऱ्हेने गेरू, रंगीत माती व तेल फासतात. तारेमध्ये नाडी ओवून बनविलेले चांदी रुप्याचे अलंकार विशेषत्वाने वापरात आहेत. फुले व केळी नारळाच्या पानाचेही अलंकार बनवितात. रुपेरी जडाव काम केलेल्या कूर्मपृष्ठाच्या अंगठ्या वगैरे करतात. ओंगी जमातीत मेलेल्या व्यक्तीच्या हाडापासून दागिने करून ते मृताच्या आठवणी दाखल वापरण्याची प्रथा आहे. सामूहिक नौका शर्यतीत डुकराशी झोंबी वगैरे खास प्रादेशिक खेळ विशिष्ट प्रसंगी खेळले जातात. लाठीमार, कोंबड्याच्या झुंजी हे देखील आवडते खेळ आहेत. याखेरीज फुटबॉल, व्हॉलीबॉल यासारखे परकीय खेळही अलीकडे लोकप्रिय होत आहेत. Very good.
हस्तकलेत प्रावीण्य. कुंभारी चाकाचा वापर न करता बनविलेली घाटदार, सुडौल व रंगी बेरंगी रंगविलेली मातीची भांडी हे एक वैशिष्ट्य. भूताखेतापासून रक्षण व्हावे म्हणून स्त्री पुरुषांच्या तसेच पक्ष्यांच्या व प्राण्यांच्या लाकडी आकृत्या तयार करून व रंगवून त्या घरात ठेवतात. त्यापैकी काही मूर्तींची मुखे चित्रविचित्र मुखवट्यासारखी असतात. काही अर्धमानवी व अर्धपाशवी असतात. मूर्तीऐवजी कित्येकदा सपाट लाकडी फळ्यावर चित्रे काढून ते फळे घरात ठेवतात. या लोकांचा कल भडक रंग वापरण्याकडे असतो, तरी रंगसंगतीची जाण त्यांना चांगली असते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.